शेतकरी बांधवांनो, आपण जर आपल्या ड्रिपला आपल्या शेतात जर फर्टिलायझर द्यायचं म्हणलं किंवा वॉटर सोलेबल जी काही खतं असतात ते द्यायचं म्हणलं तर काय करावं लागतं आपल्याला, अनेक इक्विपमेंटचा आपण वापर करतो. त्यामध्ये येतं प्रामुख्यानं व्हेंचुरी येते, त्यानंतर येतं ते इंजेक्टर येतो आणि हा तिसरा फर्टीलायझर टॅंक. तर आता फर्टिलायझर टाकण्यामागचा उद्देश नेमका काय आणि दुसरी गोष्ट फर्टिलायझर काम कसा करतो किंवा फर्टिलायझर आणि व्हेंचुरी आणि जो आपला इंजेक्टर आहे त्याच्यामधलं नेमकं साम्य काय, आपण ह्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आणि आपण फर्टिलायझरचं इन्स्टॉलेशन पण या ठिकाणी करतोय. कोठारी कंपनीचा या ठिकाणी फर्टिलायझर नव्वद लिटरचा फर्टिलायझर आहे, आपण त्याचं इन्स्टॉलेशन करणार आहे. आमचे मित्र आहे राणा ॲग्रो सर्व्हिसेस इंदापूर या ठिकाणचे मंगेश वाघ यांचं कांदा मार्केट इंदापूर या ठिकाणी त्यांचं दुकान आहे, ते कोठारीचे डीलर आहेत. भाटनिमगाव तालुका इंदापूर जिल्हा पुणे या ठिकाणी आज आपण आलोय. फर्टिलायझर टॅंक आणि सेमी ऑटोमॅटिक फिल्टर या ठिकाणी त्यांचं क्षेत्र कमी आहे, त्यामुळं मोठा सँड फिल्टर बसवणं हे काही शक्य नाही, त्यामुळं छोटा जो सेमी ऑटोमॅटिक फिल्टर येतो ते आपण त्याचं इन्स्टॉलेशन आपण करतोय. आणि त्याच्या अगोदर जे आहे ते आपण फर्टिलायझर टॅंक बसवतो. आता सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला, फर्टिलायझर टॅंक सर्वप्रथम कंपनीत नाही तो असा प्रकार येतो. तर आता पहिल्यांदा काय करायचं आहे, जी कंपनी इनलेट आउटलेट येते त्याला पहिल्यांदा थोडीशी टॅपलॉन टेप लावून घ्यायची आहे. टॅपलॉन टेप लावली, ह्याला एक साईडला एअरवाल येतो इनलेटला आणि सोळा एम एमचं ह्याला कनेक्शन दिलेलं आहे कंपनीनं. अशा पद्धतीनं आवळून घ्यायचं आहे. फुल आवळून घेतलं, त्याची दुसरी साईड येते ते पण या ठिकाणी आवळून घ्यायचं. आता खाली जो कॉक येतोय, आता हे दोन्ही इनलेट आउटलेट आवळून घेतले, खाली जो कॉक येतोय फ्लशिंगसाठी त्याला थोडी टॅपलॉन टेप लावून घ्यायचं आहे. हा वाल कशासाठी असतो तर फर्टिलायझर टँकमध्ये पाणी कालांतराने थोडंसं घाण झालं तर आपल्याला ते काढता यावं. ह्याला तुम्ही सोळा एम एम वीस एम एम कनेक्टर बसवून काही करू शकता, म्हणजे साईडला लावू शकता. अशा पद्धतीने आवळून घेऊन ही फुल टाईट करून घ्यायचं आहे. आता हे झालं आपले फर्टिलायझर टँकचं फिटिंग. आता फर्टिलायझर टँकचा आतमध्ये जर म्हणलं तुम्हाला तर आतमधले तुम्हाला पोझिशन बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने असते त्याची. जी आपली इनलेट आहे त्या ठिकाणी जी इनलेट आहे आपली त्या ठिकाणी सरळ पाईप जे आहे अर्धा इंची तो खाली जातं आणि आउटलेट जे आहे त्याला डायरेक्टली वरल्या साईडला एक जाळे आहे, म्हणजे जरी बारीक सारीक कण राहिलं फर्टिगेशनचं आपलं वॉटर सोल्युबल जे काय खत आपण देणार आहे त्याचं जे खत जे बारीक बारीक कण आहेत ते ह्याच्यामधून पास होणे म्हणून यासाठी जाळी लावली. फर्टिलायझर टँकचा विषय काय राहतो की आपण जर व्हेंचुरी बसवली तर व्हेंचुरी बसवली तर सगळ्यात जास्त लोड जो आहे तो आपली जर फार दिवसापूर्वीची जर पाईपलाईन असेल तर त्या पाईपलाईनला टोटल लोड येतो. त्यामुळे काय होतं, व्हेंचुरीपेक्षा फर्टिलायझर टँक कधीही बसवलेला चांगला. आणि दुसरी गोष्ट, आता नवीन पद्धतीचे इंजेक्टर निघाला बॅटरीवरचा, त्यानं जरी तुम्ही वॉटर सोल्युबल खत दिली तरी ते सुद्धा फायदेशीर ठरतं. आता इंजेक्टर या ठिकाणी नाही आपण बसवला, पण फर्टिलायझरचं इन्स्टॉलेशन आपण करतोय. तर फर्टिलायझर टँकमुळे काय होतंय की आपण जर यात एखादं पोतं जर टाकलं आपण रासायनिक खताचं तरी घुसळून व्यवस्थितरित्या जाऊ शकते. आणि ह्याला सोळा एम एमची इनलेट आणि आउटलेट ही सोळा एम एमची आहे, त्यामुळं जे आपण खत देणार आहे ते हळूहळू जाणार आहे. आता ह्याला आपण काय करणार आहे, थोडासा तुकडा टाकून वाल बसवून घेणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला ह्याची गरज आहे, कशाची, ज्यावेळेस आपल्याला गरज आहे की फर्टिलायझर टँकमधून आपल्याला औषध पास करायचं त्याच वेळेस फक्त ह्याचं कनेक्शन चालू व्हावं, अदरवाईज बंद राहावं. सोळा एम एमचं जे कनेक्शन आहे त्याला आपण काय करणार आहे, थोडासा तुकडा जे आपली प्लेन लॅटरल आहे त्याचा बसवून घेणार आहे आणि त्याला पुढं लॅटरल कॉक सोळा एम एमचा टाकणार आहे. अशा पद्धतीने लॅटरल कॉक टाकला म्हणजे ज्यावेळेस आपली आपण फर्टिलायझर सोडणार आहे त्याच वेळेस हा कॉक चालू करायचा, अदरवाईज बंद. तर दुसरं आउटलेटला पण आपण तसंच करून घेणार आहे.
सोळा.
सोळा एम एमच्या एल्बोचा वापर या ठिकाणी करतोय आपण, का तर आता डायरेक्टली जर म्हणलं तर पाणी तर पाईप जे आहे ते आपले पिचकू शकते, त्यामुळे अशा पद्धतीने वापर करतोय. त्याला पुढं लॅटर कॉक टाकून घेतोय. झाला, आता ही आपली बेसिक फिटिंग झाली ह्याची. जे आपली मेन पाईपलाईन आले त्याला काय करायचं ह्या ठिकाणी कट करून घ्यायचे. आता ही मेन आहे आणि ह्याला अडीच इंची वाल टाकून घ्यायचा. जी पाईपलाईन तुमची असेल त्यानुसार तसं करून घ्यायचं. आता अडीच इंची पाईपलाईन असेल तर अडीच टाकायचं आहे, तीन इंची असेल तर तीन इंची वाल टाकायचा आहे. आता हा वाल कशासाठी, ज्यावेळेस आपण लिक्विड सोडणार आहे त्यावेळेस थोडंसं प्रेशर बसावं आणि फर्टिलायझर टँकमधून पाणी प्रेशर प्रेशरनं पास व्हावं जे काय आपण लिक्विड देणार आहे ते. आता हा झाला, इथून वाल बसवला आपण मध्ये. आता वाल तर आपण बसवून घेतला, त्यानंतर ह्या साईडला एक आपण होल मारणार आहे जी फर्टिलायझरला इनलेट जाते त्याचं कनेक्शन काढण्यासाठी इथं.
अशा पद्धतीने एक कनेक्शन घेतलं आणि जी आउटलेट आपण ह्या सोडणार आहे त्याची इथे एक इनलेट आपण आउटलेट देणार आहे. दोन्हीकडल्या साईडला आपण काय करणार आहे, फर्टिलायझरला कनेक्शन सोळा पण येतात, वीसचे पण येतात. ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीचं तुम्ही इथं लबर टॅकअप आणि लबर लावू शकता, ग्रोमेट लावू शकता. या ठिकाणी फर्टिलायझर टँकमध्येच हे पाईप येते सोळा इंची, त्याला बसवून घ्यायचं आहे. बसाय थोडं ताप देते, अशा पद्धतीने बसवून घ्यायचं आहे. हे झालं इनलेटचं कनेक्शन आणि जे आउटलेटचं कनेक्शन आहे ते अशा पद्धतीने देणार आहे आपण त्याला. अशा पद्धतीचं जे काय आपला फर्टिलायझर टँक आहे त्याचं इन्स्टॉलेशन एकदम सोपं आहे. अशा पद्धतीने आपण करून टाकलं आहे. आता फर्टिलायझर टँक सुद्धा कसा विषय आहे, ज्यावेळेस आपण आपल्याला बाबा ह्याच्यात मटेरियल आपण टाकलंय, जे काय वॉटर वॉटर सोलेबल खतं जे आहेत त्यात आपल्याला द्यायचे आहेत शेताला, त्यावेळेस आपण ह्याच्यात काय टाकलंय त्यावेळेस हा कॉक जो आहे तो अदरवाईज चालूच राहणार. फक्त ज्यावेळेस आपण खतं देतो त्यावेळेस फक्त थोडासा नॉर्मली बंद केला का पाणी बरोबर ह्यातनं पास होऊन ह्यातनं येतंय. तर आपण बघितलं फर्टिलायझर टँकचं इन्स्टॉलेशन आपण योग्यरित्या केलं आहे अशा पद्धतीनं. तुम्हाला जर कमी क्षेत्र असेल तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा फर्टिलायझर टँकचा वापर करू शकता आणि त्याचं इन्स्टॉलेशन असं करू शकता. आता आपण काय करणार, त्याच्या पुढे सेमी ऑटोमॅटिक फिल्टर बसवणार आहे. आता झालंय काय इथं की पंच्याहत्तर एम एम म्हणजे अडीच इंची पाईपलाईन यांची मेन या ठिकाणी आहे. कमी क्षेत्र असल्यामुळे पाच एच पीची मोटर आहे आणि अडीच इंची पाईपलाईन या ठिकाणी आहे. तर आता आपण त्याला काय केलंय तर तीन इंची सेमी ऑटोमॅटिक फिल्टर बसवला आहे. तर असं का केलंय तर काय होतं, अडीचला अडीच इंची जर फिल्टर जर बसवला तर काय होतं, पाण्याचा फ्लो कमी राहतो, तिथे हेड लॉस होतो. त्यामुळे आपण काय केलंय तीन इंची बसवलं. आता तीन इंची कसं बसवलं तर सगळं टोटल जे त्याचं इन्स्टॉलेशन आहे ते तीन इंचीमध्ये केलंय आणि साईडला परत ना टेलपीस लावून बुश मारून म्हणजे नव्वद पंच्याहत्तरचा रिड्यूस करून अशा पद्धतीनं बसवलंय. आता हे कसं इन्स्टॉलेशन करायचं आहे तर आपली जी मेन पाईपलाईन आली आपण या ठिकाणी आता कट करून घेतोय अशा पद्धतीने. आता ही फर्टिलायझर टँक जो आहे तो आपला पाठीमाग आहे आणि फिल्टर जो आपण बसवतोय तो पुढे बसवतोय, जेणेकरून करून फर्टिलायझर टँक मधून जरी काय पास झालं, थोडंसं लिक्विडचं कण जर पास झालं तरी आपलं सेमी ऑटोमॅटिक फिल्टरमधून जाऊ नये यासाठी आपण ह्याच्या पुढे इन्स्टॉलेशन त्याचं करतोय.
अशा पद्धतीने एल्बो लावून घ्यायचा आहे. फर्टीलायझर टँकच्या पुढं फिल्टर बसवून फिल्टर जो आहे आपला तो थोडासा वरती असावा. साधारणतः आपण त्याची एवढी हाईट घेतली आहे आणि दोन्हीकडे पण समान समानच तुकडं काढून विहिरीतून लांब आहे तरी पण आपण काय करतो आता, ज्या ठिकाणी आपल्याला बाबा इथं देणं शक्य आहे लिक्विड, घर इथं जवळच आहे त्यामुळे आपण घराच्या चिटकून जो आहे तो फर्टीलायझर टॅंक आणि सेमी ऑटोमॅटिक फिल्टर बसवतो. आता हे झालं, आपण काय केलंय, ही मेन पाईपलाईन आली ह्या इकडून फर्टिलायझरमधून पास होऊन एक कनेक्शन त्याचं सेपरेट काढले आणि आता इथं जे आहे तर तुम्ही बघू शकता इकडं ड्रिप लाईन केली ह्याला. टोटल आपला दीड एकराचा प्लॉट आहे आणि टोटल आपण आता इथून एकच फक्त बॉल वॉल पुढे केला का ह्याचा विषय मिटला, इथून पुढे ड्रिपला आपल्या ओके झाला विषय. अशा पद्धतीनं इन्स्टॉलेशन करून घ्यायचं आहे. एक साईड बसवून घेतली अशी थोडं खाली, तर दुसरी बाजू पण अशी हे बघा, काय अडचण नाही. धरा अशी. आता ह्याला दोन मिनटं धरावं लागेल. त्यानंतर ज्यावेळेस आपला सिस्टीम व्यवस्थित जोडून होईल त्यावेळेस ह्याला धरायची काय लय आवश्यकता नाही. जो स्टेबल आहे फर्टिलायझर आपला सेमी ऑटोमॅटिक फिल्टर तो बरोबर स्टेबल होतो इथं. अशा पद्धतीने आता तुम्ही बघू शकता फर्टीलायझर टॅंक, त्याच्या पुढे सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आणि त्याच्या पुढे आपली जी काय ड्रिपची लाईन आहे ते अशा पद्धतीने केलं आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला आपणास हा फर्टिलायझर टँकचं इन्स्टॉलेशन कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Siddharth Kate शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते सातत्यानं आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.